नमस्कार आपले भाग्य शेष वार्ता डिजिटल मीडिया मध्ये स्वागत आहे आज आषाढी एकादशी निमित्त राजेश पावडे मित्रमंडळ कडून छत्री वाटप करण्यात आली मान्य राजेश पावडे काँग्रेसचे कार्यकर्ते पक्षाचे कार्यकर्ते यांनी आपल्यातर्फे त्यांच्यातर्फे एक सामाजिक कार्य म्हणून सर्वसामान्य गरीब माणसांना पावसाळ्यामध्ये काम येण्यासाठी उन्हाळ्यामध्ये काम देण्यासाठी क्षत्री पाठपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्यानिमित्त आज त्यांनी एक मनोदय व्यक्त केला की उत्तर भागातील लोकांना जवळपास पंधरा ते वीस हजार लोकांना गरीब माणसांना छत्री वाटपाचा कार्यक्रम करण्यात निमित्ताने आज शुभारंभ झाला तर आज आम्ही एक तर आषाढी एकादिशच्या निमित्तानं या भागातील सर्व गोरगरीब जनतेला माननीय खासदार आपले लाडके खासदार वसंतराव चव्हाण साहेब प्रफुल्जी सावंत आमचे अटकर साहेब या सर्वांनी मिळून आम्ही छत्री वाटपाचा कार्यक्रम गोरगरीब जनतेसाठी आम्ही इथे ठेवला होता त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार वसंत चव्हाण साहेब होते आपले शबीम अब्दुल्ला मसूद अहमद साहेब रहीमशेठ एकनाथराव मोरे आनंदराव चव्हाण हे सगळे जण आले होते या कार्यक्रमाला छत्र्याचं वाटप या भागामध्ये आज आम्ही आमचं उद्घाटन करून खासदार साहेब क्षेत्र काही वाटप केल्या आणि आता क्षेत्रेचं वाटप रेग्युलर होणार आहे सर्व जनतेला टप्प्यानं छत्र्याचं वाटप होणार आहे या भागामध्ये नांदेडचा तोड्याचा भाग असो बुरा बुरांचा एरिया असो देगलूर नाक्याचा एरिया असो आणि नंतर ग्रामीण भागातील काही असो तुमचा नगर असो एकता नगर असो या भागातील काही असो या टप्प्याटप्प्यानं आम्ही जवळपास मॅक्झिमम छत्र या वाटण्याचा प्रयत्न करा प्रत्येक गौरगरिबाला छत्रेचा वाटप पावसा आम्ही करणार आहोत आणि या उपक्रमामध्ये आमचा एकच उद्देश आहे की सर्व धर्म समभाव ही भावना काँग्रेसची सर्व जनतेपर्यंत पोहोचवणं या खासदार साहेबाला या भागातून जवळपास चाळीस हजाराची लीड मिळाली आणि नांदेड उत्तर मुळ खासदार साहेब निवाले ते जनतेचे आभारही व्यक्त करणे आणि काँग्रेसची ताकद वाढवण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत या छत्रेचा एकच उद्देश आहे की खासदार साहेबांचे आभारी होतील म्हणजे आभार मानणं होती जनतेचं या भागातील जनतेला पुन्हा सुद्धा काँग्रेसच्या बाब मागे राहणे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या मागे राहण्यासाठी आम्ही म्हणजे जनतेचं सेवा करण्यासाठी आम्हाला त्यांनी संधी द्यावी त्यांनी आशीर्वाद द्यावं यासाठी आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत येणाऱ्या काळामध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेब असतील आपले काँग्रेसचे वरिष्ठ नेते असतील आपले आम्ही देशमुख साहेब असतील सर्वांची आम्ही सभा घेण्याचा प्रयत्न करत आहोत येणाऱ्या काळामध्ये राजधीत शाहू महाराजांचे तीनशे वर्ष झाल्याबद्दल त्यांचा एक आमचा मानस आहे आमचे साठकर आहेत प्रभूजी सावंत आहेत या सर्वांचा सत्यपाल सावंत आहेत या सर्वांनी मिळून आम्ही एक शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम कार्यक्रम त्या कार्यक्रमामध्ये आमचा नाना पटोले साहेब असतील आपले साहेब असतील यांना आम्हाला पुरस्कारही द्यायचा आहे येणाऱ्या काळामध्ये आहे पुढच्या महिन्यामध्ये ती सुद्धा तारीख आम्ही फायनल करून हा मोठा सुद्धा कार्यक्रम आम्हाला घ्यायचा आहे तरी सर्व जनतेला आमची एकच विनंती आहे आपण सर्वांनी महाविकास आघाडीच्या पाठीमागे राहावं तर आम्हाला आशीर्वाद द्यावेत आम्हाला एकच सांगावं की आम्ही आमच्या शब्दा खातर आम्ही आपलं आपल्यासाठी रात्र दिवस होतो आम्ही काम करू तेवढी गावी देतो आणि मी राजेश पावडे कार्याध्यक्ष काँग्रेस कमिटी संचालक जिल्हा मंदरती बँक आणि बँकेतही काही काम असते तुम्ही सांगायचं आम्ही सदैव आपल्या सेवेत आहे बँकेचं कर्ज वाटपाचं काम जोरात चालू आहे तिथे सुद्धा काही कमी जसं आले सर्व शेतकऱ्यांना सुद्धा एकच सांगणे छत्री आज वाटप व्हावी मी तुम्हाला करायला उद्यापासून पाऊस जोरात चालू होईल ही ईश्वर चर्ची प्रार्थना करतो आणि थांबतो जय हिंद जय जे महाराष्ट्र